माननीय शरद पवार माढा लोकसभा मतदारसंघात सत्तेची भाकरी फिरवणार. विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांना मिळणार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठी ताकद. मोहिते पाटील यांच्या तुतारी हातात घेण्याच्या निर्णयामुळे जिल्ह्याचे राजकीय समीकरण पुन्हा एकदा बदलणार. सांगोला, पंढरपूर, माढा व मंगळवेढा तालुक्यात अभिजित पाटील यांची भूमिका ठरणार निर्णायक. विठ्ठलच्या कार्यक्षेत्रातील 42 गावातील सर्व शेतकरी सभासदांची भूमिका ठरणार या निवडणुकीत महत्त्वाची. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये सद्यस्थितीला मोठा रणसंग्राम पाहायला मिळत आहे. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून प्रचारांचे रणशिंग फुंकले गेलेले आहे. सोलापूर अ जा राखीव लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून सोलापूरच्या आमदार प्रणितीताई शिंदे, भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जवळजवळ फायनल झालेली असताना व संपूर्ण देशात चर्चेचा विषय ठरलेला मतदारसंघ म्हणून माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी भारतीय जनता पार्टीकडून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा मिळाल्यामुळे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर तसेच अकलूजचे मोहिते पाटील व इतर मतदारसंघातील नेते मंडळींनी निंबाळकर यांच्या उमेदवारीवर नाराजीचा सूर आवळलेला असताना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक असलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांची मात्र भूमिका या दोन्ही मतदारसंघासाठी निर्णायक ठरणार असून या दोन्ही मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील निम्मा निम्मा भाग येत असून पंढरपूर तालुक्यातील विशेषतः विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील 42 गावे ही माढा लोकसभा मतदारसंघात जोडली गेली. उर्वरित सर्व गावे पंढरपूर शहर व लोकसभा मतदारसंघात आहेत. आज मोहिते पाटील कुटुंबियांनी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची तुतारी चिन्ह हातात घेण्याचं जाहीर केल्यामुळे पुन्हा एकदा राजकीय समीकरणे जिल्ह्यात बदलणार असून यामुळे एकंदर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात अभिजित आबा पाटील यांना मोठी ताकद मोहिते पाटील यांच्या रूपाने मिळणार आहे. त्याचबरोबर साखर कारखानदारी व साखर पठ्ठा म्हणून ज्या सोलापूर जिल्ह्याची आज संपूर्ण देशात ओळख आहे, अशा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री राहिलेले विजयसिंह मोहिते पाटील यांची मोठी ताकद असून या सर्व ताकदीचा उपयोग पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांना होणार आहे. याचबरोबर सांगोला, पंढरपूर, माढा, मोहोळ, मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये आपल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून व सांगोला तालुक्यातील बाकी शिवणे येथील साखर कारखानदारीच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी मोठे व्यवसायाचे जाळे निर्माण केलं असून या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सांगोला विधानसभा मतदारसंघात अभिजित आबा पाटील यांची मोठी मदत मोहिते पाटील यांना होणार आहे.
याचबरोबर पक्षीय राजकारणामध्ये काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा राष्ट्रवादी गट व उबाठा गट यामुळे जी माणसे व मतदार आज भाजपाला कंटाळली आहे ती आपसुकच मोहिते पाटील यांच्या पाठीमागे येणार आहेत. त्यामुळे एक मोठी ताकद या सर्व मतदारसंघात अभिजित पाटील यांच्या माध्यमातून मोहिते पाटील यांना मिळणार असून आगामी काळात अर्ज भरेपर्यंत सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.